Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
अतिशेठ बारणे युवा मंचच्या वतीनं नवरात्रोत्सवाचं आयोजन. भव्य दांडिया स्पर्धेतील स्पर्धकांस आकर्षक भेटवस्तू. नवरात्र उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. अशातच नवरात्र उत्सवात दांडिया रास खेळण्यासाठी गरबा प्रेमींनी कंबर कसली आहे. अनेकांचा गरब्याचा सराव जोरात सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या धामधुमीत पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते आतिश आनंदराव बारणे, सक्षम सोशल फाउंडेशन अतिशेठ बारणे युवा मंचच्या वतीनं आयोजित नवरात्र उत्सव भव्य दांडिया स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवारी दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते दहा या वेळेत मोशी येथील बारणे वस्ती सिल्वर साक्षी सोसायटी जवळ एबी कॉर्नर या ठिकाणी भव्य दांडिया स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. परिसरातील जास्तीत जास्त स्पर्धकांनी या भव्य दांडिया स्पर्धेत सहभाग नोंदवावा असं आवाहन अतिशेठ बारणे युवा मंचच्या वतीनं करण्यात आलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.